तर आज आहे ओवीचा रिझल्ट, प्ले ग्रुपचाच आहे, पण बघूया फर्स्ट येण्याचं तिच्या मला तरी असं वाटतं की ती फर्स्ट आली असावी, कारण की तिच्यात जे बदल झाले स्कूलमध्ये गेल्यानंतर किंवा स्कूलच्या अगदी 4 ते 5 दिवसामध्ये ओवीत इतके बदल झाले. ज्या पहिल्या स्कूलमध्ये जात होती ती ओवी इतकी रडत होती की मला असं वाटत होते की ओवी अजिबात स्कूलमध्ये बसणार नाही कधी. पण जेव्हा ह्या लिल चेंबर्स म्हणून स्कूल आहे, क्लेंबर्स म्हणून सॉरी, त्या स्कूलमध्ये जेव्हा ही ओवी स्कूलमध्ये गेली तेव्हा अगदी 2 दिवसामध्येच तिथल्या टीचर आणि जे आहेत सर, रोहन सर आणि राधा मॅम, त्यांनी इतकं छान ओवीला म्हणजे स्वतःची माया देऊन किंवा मुलांना जे हवे ते तिथे मिळालं. त्याच्यामुळे ओवी तिथे इतकी रुळली की ती स्कूलमधनं सुद्धा घरी यायला कंटाळायची. आणि त्याच्यामध्ये ती म्युझिक, प्ले, त्याच्यानंतर ड्रॉइंग, अभ्यास, म्हणजे जे काय प्ले ग्रुपचं जे सिंगिंगचं असतं, सॉन्ग असतं, पोएम्स असतात, ते सर्व इतक्या छान म्हणायची की टीचर्स मला सांगायच्या की ओवीमध्ये इतके छान छान असं आहे की ती ती कुठेच कमी पडत होती असं मला वाटलं नाही. त्यामुळे आता पाहूया रिझल्ट काय येतं आहे. जरी हे प्ले ग्रुपचं असलं तरी ते आज सुरुवात आहे, पुढे पण त्याचा आनंद तर केलंच पाहिजे, कारण मुलं आहेत त्यांच्यासमोर जर आनंद केला तर प्रोत्साहन त्यांना मिळू शकतो. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. पाहूया शाळेमध्ये जाऊन आता. तिच्या स्कूलमध्ये आलेले आहे आज आहे.
तुला पण फ्रुटी मिळणार, तुम्ही दिलं नसतं का? पण देणार आहे. कॅडबरी पाहिजे तुला? कॅडबरी पाहिजे का? दे तुला कॅडबरी देऊन माझ्या देऊ मग ना देऊ का? ठीक आहे, खरंच ना?
वा ओवी, ये माऊ इकडे. वा वा वा, कॉंग्रॅच्युलेशन ओवी. माऊ इकडे बघ, माऊ हस.
घरी आलेली आहे मी स्कूलमधनं, तर अशा पद्धतीने ओवीचा रिझल्ट लागलेला आहे, कारण की प्ले ग्रुपलाच होती, पण जे काय होतं ते फर्स्ट आली आहे. आणि मला खूप भारी वाटते, कारण की ओवी इतकी रडायची ना की ती राहतच नव्हती, पण त्याच्यामधनं त्या टीचर आणि जे आजी वगैरे आहेत त्यांचं इतकं सर्वांचं व्यवस्थित असं होतं की त्यांचं वागणं आणि त्यांनी ओवी म्युझिकमध्ये, फॅन्सी ड्रेसमध्ये, प्ले म्हणजे जे खेळण्यामध्ये किंवा ड्रॉइंगमध्ये, स्विमिंगमध्ये, सगळ्यामध्ये फर्स्ट आली आणि ते सुद्धा अगदी 3 ते 4 महिन्यामध्ये हिचं कंप्लीट झालेलं आहे. तर मला तर खूप आनंद होतो आहे आणि मुलांना हे पाहून तर पुढे चांगलं करण्याचं त्यांच्यासुद्धा म्हणजे प्रोत्साहन मिळतो त्यांना. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कारण ओवीसाठी लाईक करा. तर ओवीच्यासाठी आज पहिलाच रिझल्ट आयुष्यातील होता स्कूलचा.